राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या 32व्या पुण्यस्मृती दिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे दिनांक 3 मार्च ते 30 मार्च 2024 या कालावधीत विविध मोफत आरोग्य तपासणी शिबिरांचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरांचा शुभारंभ पोटाचे आजार तपासणी शिबिरानं झाला. स्वर्गीय जतनबाई मानकसंजी बोथरा यांच्या स्मरणार्थ बोथरा परिवार पारस ग्रुपने या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिराचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप व पारस ग्रुपचे पेमराज बोथरा यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झालं. यावेळी प्राध्यापक माणिक विधाते, डॉक्टर विजय भंडारी, अभिजित खोसे, संजय ताथेड, राजूभाऊ शेटिया, वैभव वाघ, पेमराज बोथरा, संतोष बोथरा, सतीश बोथरा, संगीता बोथरा, प्रतिभा बोथरा, गौरव, रोहन, प्रसन्ना, श्रेया, दर्शिका, आर्यन बोथरा, CAIP Ajay Mutha, Prakash Chhalani, Manakchand Kataria, doctor Ashish Bhandari, तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र गुंजाळ आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात CAIP Ajay Mutha यांनी हॉस्पिटलच्या सेवांची माहिती दिली.
हे जे काही पूज्य गुरुदेव आनंद ऋषीजी महाराज साहेब यांची जी संकल्पना होती की अहमदनगर शहरामध्ये गोरगरिबांसाठी एक चांगलं सुपर स्पेशालिटी रुग्णालय व्हावं, त्या धोरणातून आचार्य आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांच्या प्रेरणेतून हे जे काही मानवसेवेचे कार्य होत आहे, या मानवसेवेच्या कार्यामध्ये आनंद ऋषीजी हॉस्पिटलचे प्रमुख आधारस्तंभ बोथरा परिवार, ज्यांचा की या हॉस्पिटलच्या उभारणीपासून मागच्या 30 वर्षापासून जो काही या हॉस्पिटलचं कार्य चालू आहे, हॉस्पिटल चालू होण्यापासून आज जे काही हॉस्पिटलची डेव्हलपमेंट झाली आहे, या प्रत्येक विभागामध्ये बोथरा परिवाराचं खूप मोठं सहयोग आहे. आणि या सहयोगामुळे जे काही गोरगरिबांचं सेवा करण्याचं जे काही आनंद ऋषीजी हॉस्पिटल आणि जैन सोशल फेडरेशन परिवाराचं जे काही ध्येय आहे ते पूर्ण होत आहे. येथे नुसतं आर्थिक मदतच नाही, परंतु जी काही तनमन धनानी सेवा देण्याचं एक उत्तम उदाहरण अहमदनगर शहरामध्ये बोथरा परिवाराने घडवलं आहे. त्याचं एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलाही नवीन प्रोजेक्ट असला तर त्या प्रोजेक्टची सांगता, त्या प्रोजेक्टचं सुरुवात या दोन्ही ठिकाणी आर्थिक मदतीने बोथरा परिवारातर्फे होते आणि नंतर त्यामध्ये सगळं प्लॅनिंग एक्झिक्युशनमध्ये सुद्धा संतोष भाऊंचा खूप मोठा सहभाग आहे. त्यामुळेच आनंद ऋषीजी हॉस्पिटलचं जे काही नाव लौकिक आहे हे अहमदनगर शहरापुरतं मर्यादित न राहता, महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता हे पूर्ण भारतापर्यंत, दूर भारतापर्यंत पोहोचलं आहे. याच्यामध्ये संपूर्ण बोथरा परिवाराचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे.
उपस्थित मान्यवरांनी जैन सोशल फेडरेशनच्या कार्याचा गौरव केला.
सातत्यानं हे शिबिरांचं आयोजन केलं जातं. कुठेतरी या हॉस्पिटलची उभारणी झाल्यानंतर एक जिल्ह्यातीलच नाही तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून रुग्णांना एक चांगला आधार या हॉस्पिटलच्या माध्यमातून मिळाला. जे जी टेक्नॉलॉजी वैद्यकीय क्षेत्रामधली, मेडिकल फील्डमधली जी देशामध्ये उपलब्ध होईल तर ती त्या जैन सोशल फेडरेशनचा प्रयत्न असतो की ती आपल्या आनंदऋषी हॉस्पिटलपर्यंत ती योजना, तो एक टेक्नॉलॉजीचा वापर लोकांपर्यंत झाला पाहिजे. आणि म्हणून सगळी मंडळी रात्रंदिवस ह्या हॉस्पिटलच्या सेवेमध्ये नवीन नवीन अपग्रेडेशन करण्यामध्ये हे प्रयत्नशील असतात. त्याच्या माध्यमातून सातत्याने या हॉस्पिटलमध्ये काही ना काही बदल, लोकांना जी गरज असतील तसे बदल हे मंडळी सातत्याने करत असतात. आणि म्हणूनच कुठेतरी आनंद ऋषीजी महाराजसाहेबांच्या आशीर्वादानं आज आपला तसं पाहायला गेलं तर त्यांचं समाधीस्थळ या ठिकाणी आहे आणि म्हणून आपल्याला सर्वांना एक वेगळा आशीर्वाद त्यांच्या या समाधीस्थळापासून या ठिकाणी संशोधन आपल्या सर्वांना मिळत असतो. आणि म्हणून जाता येत असताना आपण सगळेच जण या ठिकाणी नतमस्तक या समाधीस्थळावरती होत असतो. आणि म्हणून तिथं नतमस्तक होत असताना या हॉस्पिटलची उभारणी करत असताना अनेक साधू संत या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देत असतात, मार्गदर्शन करत असतात कसं काम केलं पाहिजे. याच्या जैन सोशल फेडरेशनच्या माध्यमातून अजून शैक्षणिक देखील आता प्रेमभाऊ आता सगळ्या मंडळींनी पुढाकार घेतला आहे आणि कल्याण रोडच्या उपनगरामध्ये तिथं देखील आता एक चांगलं म्हणजे आपली इंटरनॅशनल लेवलचं इन्स्टिट्यूट त्या ठिकाणी आपल्या भगवान महावीर स्वामींच्या नावानं त्या ठिकाणी आता युनिव्हर्सिटी उभा करण्याचा प्रयत्न चांगल्या प्रकारे आता तिथं देखील सुरू झालेला आहे. म्हणून हे हॉस्पिटलच नाही तर या भारतामधली पुढची पिढी सक्षम करण्याकरता खरं तर जसं आपण पाहतो की सातत्याने आपण ऐकत असतो की भारतातली आता पुढची पिढी ही कार्यक्षम झाली पाहिजे आणि कुठेतरी स्वतःच्या पायावरती जसं आत्मनिर्भरच्या रूपाने आपण पाहतो की ही पिढी उभा राहिली पाहिजे, तशा प्रकारे ती सक्षम करण्याकरता पहिलं पाऊल हे शिक्षणाच्या रूपाने असतं. आणि म्हणून शिक्षण एक फार कुठल्याही व्यक्तीचा एक पाया आहे आणि म्हणून त्या माध्यमातून हा पाया भक्कम करण्याकरता तो देखील एक चांगला आता उपक्रम आपल्या सर्व ट्रस्टी मंडळींनी आपण पुढाकार घेऊन आता केलेला आहे. म्हणून हे सगळं काम पुढे घेऊन जायचं आहे. आज हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये आता बोलायचं म्हटलं आपण दरवर्षी बोलतो, अनेक लोक येतात, बोलत असतात, सांगत असतात, काही लोक वेगळ्या विचार देखील असतात, सातत्याने काही ना काही वेगळे आरोप देखील करत असतात हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही सगळे मंडळी तिथं आरोपाला फार न जुमानता आपलं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सातत्याने तुमचा सुरू असतो.
आज पहिल्या पुष्पाचं कुंपण आज आपल्या लोकप्रिय आमदार श्री संग्रामभाई जगताप, डॉक्टर विजयजी भंडारी, प्राध्यापक विधाते सर, संजयजी ताथेड, राजू भाऊ शेट्टी आणि आमचे मित्र भोसे साहेब आणि त्या डॉक्टरांच्या माध्यमाने आज कॅम्प होत आहे, त्या डॉक्टरांनाही खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जास्तीत जास्त सेवा या कॅम्पच्या माध्यमाने आपल्या हातून व्हावी, कारण आज स्कोपी म्हणजे कमीत कमी 25, 30, 40, 50 हजार रुपये खर्च आणि त्यामध्ये खूप कॉम्प्लिकेशन्स होतात, औषधांचा खर्च तो व्हावासाठी यासाठी आपण जवळजवळ 15 वर्षापूर्वी स्कोपीचं अद्ययावत डिपार्टमेंट सुरू केलं आणि या डिपार्टमेंटच्या कॅम्पची सुरुवात आजच्या या कॅम्पच्या माध्यमातून होत आहे. जैन सोशल फेडरेशन हे मानव सेवेसाठी काम करत आहे आणि समाजाच्या अंतिम घटकांपर्यंत जी काही सेवा सुसेवा पुणे आणि मुंबईच्या धर्तीवरती व्हावी या एक चांगल्या उद्देशाने आपण हे हॉस्पिटल सुरू केलं आणि सगळी चांगली कामं झाल्यावरती चांगली लोकं एकत्र येतात. तर त्याचं उदाहरण म्हणजे आनंदऋषीजी हॉस्पिटल. यामध्ये सरकार दरबारी असो किंवा पॉलिटिकल असो किंवा कोणत्याही ठिकाणी समाजाचा प्रत्येक घटक आमच्या पाठीमागे असल्यामुळेच एवढं न भूतो आणि न भविष्यात एवढं कार्य आज होत आहे. या मेडिकल कॅम्पला आलेल्या सर्व रुग्णांचंही सहर्ष स्वागत करतो. तसेच आज या मेडिकल कॅम्पला सुरुवातीला आम्हाला प्रायोजकत्व दिलं त्याबद्दल मी जैन सोशल फेडरेशन आनंदऋषीजी हॉस्पिटल परिवाराचं आमच्या बोथरा परिवाराच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. कारण सेवेचं हे प्रत्येकाच्या नशिबात नाही सेवा, आणि ती सेवा आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमाने आमच्या उद्योग समूहाला करायला मिळते, ते आम्ही आमचं भाग्य समजतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. प्रकाश छल्लाणी यांनी आभार मानले. शिबिरात 69 रुग्णांची तपासणी करण्यात आली. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.